इथे उपस्थित असलेले सर्व राजकीय पक्षांचे उपस्थित प्रतिनिधी आणि एवढ्या मोठ्या लाखोंच्या संख्येमध्ये उपस्थित असलेले सर्व माझे कुणबी बांधवांनो, जास्ती वेळ मी आपला घेणार नाही. काल चंद्रपूर येथे आम्ही तिथे असलेल्या ओबीसी महामोर्चाच्या साठी गेलो असतो. तिथे देखील सात दिवसापासून आपले रवींद्र टोंगे पाटील हे आमरण उपोषणाला बसले आहे. आपण पाहतो की जालन्याच्या जरांगे पाटलाचा त्या निमित्ताने महाराष्ट्राने डोक्यावर उचललं, तिथे मुख्यमंत्र्यांनी येऊन त्यांच्या उपोषणाची सांगता केली, पण आमच्या रवींद्र टोंगे पाटलांना चंद्रपूरमध्ये येऊन ओबीसींच्या भावना समजून घेण्याच्या दृष्टीने मुख्यमंत्र्यांनी तिथं यावं या प्रकारची मागणी मी आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून करतो आहे. जरांगे पाटलांना मी त्या निमित्ताने एक म्हणतो की आपण आमच्याशी जास्ती खाजवू नका, कुणबी समाजाशी ओबीसी समाजाशी खाजवू नका, कारण की सरसकट कुणबी समाजामध्ये मराठ्यांचा सहभाग कधी होऊ शकत नाही. जे संविधानिक नाही, जे न्यायाला धरून नाही, त्याची मागणी आपण करू नका, आमच्याशी खाजवू नका. आणि म्हणून आज इथे पक्षाचे पादत्राणे बाहेर ठेवून सर्व पक्षाचे नेते कार्यकर्ते इथे एकत्रित आलेले आहेत आणि म्हणून सर्व नेत्यांची त्या निमित्ताने ही मागणी आहे की कुणबी समाजामध्ये सरसकट मराठा समाजाचा अंतर्भाव झाला नाही पाहिजे. आणि म्हणून त्यामध्ये वडेट्टीवार साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, किंबहुना सर्व आज मुख्यमंत्र्यांचा देखील त्या निमित्ताने संदेश आलाय. त्या दिवशी दस्तर खुद्द उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी इथे येऊन सर्वांना जाहीर आश्वस्त केलं की कोणत्याही प्रकारे ओबीसी मध्ये वाटे करू आम्ही मिळ-, करणार नाही. आणि त्या अनुषंगाने म्हणून म्हणतोय मी की ही जी न्याय उचित मागणी नाही आहे ती कुठेही प्रकारे मंजूर होणार नाही. आणि त्या अनुषंगाने आजचा हा जो विराट मोर्चा आहे, कुणबी समाजाचा मोर्चा आहे, ओबीसी समाजाचा मोर्चा आहे, सर्व ओबीसीचे घटक जे एकत्र आले आहे त्या निमित्ताने.